हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी वांग्याची एक वेगळी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी असं मोठं वांग घ्यायचं आहे, त्याच्यात धुवून घेतलं मी स्वच्छ असं. त्याच्यात आपण अशी साल काढून घेऊया. तुम्ही कधी खाल्ली नसेल बघा अशी भाजी, करून पहा, छान लागेल. अशी रेसिपी कधी बघितली पण नसेल. हे पहा, याची मी साल काढून घेतलेली आहे. आता त्याला असं कापून घेऊया आपण. इथं थोडं थोडं राहिलं ते काढून घेऊया. आता हे पहा, आपण असं वांग चिरून घेऊया उभं, पुन्हा असं कापून घेऊया. हे पहा, असे छोटे छोटे लांब लांब काप करणार आहोत आपण. हे सर्व वांग्याचे मी असे काप करून घेते. हे पहा, आपण छोटे छोटे आता सर्व वांग्याचे काप करून घेतलेले आहे. आता ह्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि थोडं मीठ घालायचं आहे त्या पाण्यामध्ये. त्यामध्ये आता ह्या वांग्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. 5-6 मिनिटं असंच ठेवायचं आहे ह्या मिठाच्या पाण्यामध्ये. आता त्यात आपल्याला सिमला मिरची घालायची आहे. सिमला मिरची स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहे. त्यातलं सर्व बिया मी काढून घेतले. हे पहा, आता त्याचे पण आपल्याला असं उभे उभे काप करायचे आहेत. ते पण एकदम पातळ पातळ करायचे आहेत आपल्याला. हे बघा, असे उभे उभे काप करून घ्यायचे. हे पहा, आता हे सर्व मिरचीचे मी असेच काप करून घेते उभे. हे पहा, आता याला 5-7 मिनिटं झालेली आहे. तर चोळून चोळून चांगला आपण आता 2-3 पाण्याने मी धुवून घेते जरा. आता हे धुवून घेते मी. हे बघा, स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. हे पहा, कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तेल पण घातलेलं आहे आपण. तेल गरम झालेलं आहे. त्यात मोहरी आणि जिरं, थोडेसे तीळ, मग हे वांग्याच्या फोडी घालायच्या.
व्यवस्थित हलवून घेऊया. हे पहा, आपल्याला वाफेवरच बनवायचं आहे हे. त्यातनं मिरचीचे काप घालायचे. आता यात आपण मीठ पण घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचे. यामध्ये थोडा धना पावडर, थोडंसं लाल तिखट, चिली फ्लेक्स, आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. यावर मी झाकण ठेवून घेते. हे आपण झाकण काढून बघूया. एका पटकन शिजतंय, त्याला काही वेळ लागत नाही बघा. हे पहा किती छान असं दिसतंय आणि चवीला पण भन्नाट लागतं एकदम. एकदा भाज्या चिरून ठेवल्यानंतर 5 मिनिटातच होणारी रेसिपी आहे ही. आता यात पहा आपल्याला 1 चमचा सोया सॉस घालायचा आहे, 1 चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे. व्यवस्थित हलवून घेऊया. हे पहा, तर आता कोथिंबीर घालून घेऊ भरपूर अशी. आता झालेली भाजी, एखादी वाफ येऊन देऊ फक्त. वांगी वगैरे तर शिजलेलीच आहे. आता एखादा मिनिटभर झाकण ठेवूया, म्हणजे आपली रेसिपी तयार. हे पहा, आता झाकण काढून पाहूया.
हे पहा, आपली रेसिपी तयार. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, मिरची पण शिजलेली, सिमला मिरची. हे बघा. वांग तर लगेच शिजते. आपली रेसिपी तयार झालेली आहे. गॅस बंद करते.